नमस्कार मित्रांनो, कृषी व्यापार आणि राजकारणमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. वेगवेगळ्या सरकारी स्कीमा, नवनवीन टेक्नॉलॉजी, त्यांचे फायदे, त्यांचे तोटे ह्याच्यावर आपण नेहमीच एक कुतूहलपूर्वक असं रिसर्च करून तुमच्यासमोर विश्लेषण देण्याचा प्रयत्न करतो. तुमचा मिळणारा प्रतिसाद सुद्धा तितकाच छान आहे, त्याच्याबद्दल तुमचं मनपूर्वक आभार. आज आपण कृषी क्षेत्रात सॅटेलाईट टेक्नॉलॉजीच्या वापरावरती चर्चा करणार आहोत. तर या तंत्रज्ञानामुळे शेती कशी बदलू शकते, त्याचे फायदे किती, तोटे किती, हे जर आता आपण व्यवस्थित बघूया. शेतीला आपण नेहमी असं बघितलं, कधी असं बघायचा प्रयत्न नाही केला. केला असता तर आधीच कळलं असतं की आपण जमिनीला जोपासतोय किती आणि तिला त्रास किती देतोय. पण आता तो अडथळा असा राहिलेला नाही. जाणून घेऊयात सॅटेलाईट फार्म मॉनिटरिंग बद्दल, जी फक्त किफायतशीरच नाही तर असरदार सुद्धा आहे. तर सॅटेलाईट फार्म मॉनिटरिंग म्हणजे उपग्रहांचा वापर करून तुमच्या शेतावरती मॉनिटर करणे. सॅटेलाईट टेक्नॉलॉजी म्हणजे पृथ्वीच्या कक्षेत फिरणाऱ्या कृत्रिम उपग्रहांच्या माध्यमातून माहिती गोळा करणं आणि त्याच्यावरती विश्लेषण देणं. कृत्रिम उपग्रह म्हणजे काय? चंद्र हा आपला नैसर्गिक उपग्रह, जे आकाशात सोडले जातात, जे मानवनिर्मित उपग्रह असतात त्यांना कृत्रिम उपग्रह म्हणतात. आता हे सॅटेलाईट पृथ्वीच्या पृष्ठभागाचं उच्च रिझोल्युशन म्हणजे हाय रिझोल्युशन इमेजेस गोळा करतात आणि त्याच्यातून वेगवेगळ्या डेटा असं ते गोळा करत राहतात. म्हणजे पिकाचं प्रतुलन काय, जमिनीची ओलसरता काय, पिकाचं आरोग्य काय, हे आणि तर खूप सारे. कृषी क्षेत्रात सॅटेलाईट तंत्रज्ञानाचे फायदे खूप सारे, त्यातले मोजके आता आपण बघूया. पहिलं, पिकाचं निरीक्षण. सॅटेलाईट इमेजेसचा वापर करून शेतकरी त्यांच्या पिकाच्या वाढीवर लक्ष ठेवू शकतात. जमिनीच्या कोणत्या भागात पाण्याची गरज आहे, कोणत्या भागात रोग किंवा कीटक आहेत, हे तुम्ही अगदी सॅटेलाईट इमेजेसचा वापर करून ओळखू शकता. यामुळे योग्य वेळी योग्य कृती करण्यास मदत होते. दुसरं, जमिनीचं व्यवस्थापन. सॅटेलाईट डेटा वापरून शेतकरी जमिनीचा योग्य वापर करू शकतात. कोणतं पीक कोणत्या ठिकाणी चांगलं वाढू शकतं हे समजून घेऊन योग्य पीक तिथं लावू शकतात. जमिनीच्या आरोग्यावर लक्ष ठेवून जमिनीची सुपीकता सुद्धा टिकवून ठेवू शकतात. तिसरं, ते म्हणजे उत्पादकता वाढवणं. सॅटेलाईट तंत्रज्ञानामुळे शेतीची उत्पादकता वाढू शकते. योग्य पाण्याचं व्यवस्थापन, खतांचा वापर, रोग नियंत्रणामुळे पिकाचं उत्पादन सुद्धा वाढू शकतं. पीक म्हणजे काय? पीक म्हणजे हे वेगवेगळ्या गोष्टींचं एक आउटकम आहे, म्हणजे हा रिझल्ट आहे. चांगलं पाणी, चांगलं खत, चांगलं बियाणं आणि चांगली निगा ह्या सगळ्यांचं एक मिश्रण म्हणजे पीक. ह्यातलं एक जरी खालीवर झालं तर आपला डायरेक्ट इम्पॅक्ट पडतो तो पिकांवरती. आता हे जे समीकरण आहे, हे समीकरण बसवण्याचं काम सॅटेलाइटच्या माध्यमातून केलं जातं. शासकीय योजनांचं मॅनेजमेंट. सॅटेलाईट डेटा वापरून शासकीय योजनांचं मॅनेजमेंट अधिक पारदर्शक आणि कार्यक्षम बनू शकतं. कोणत्या शेतकऱ्यांना कोणत्या योजनांचा लाभ मिळायला हवा हे सुद्धा आपल्याला सॅटेलाइटच्या माध्यमातून कळतं. तर सॅटेलाईट तंत्रज्ञानाचे जितके फायदे आहेत तितकेच तोटे सुद्धा असायलाच पाहिजेत. तर ह्यातला सगळ्यात मोठा तोटा म्हणजे खर्च. सॅटेलाईट तंत्रज्ञान वापरण्यासाठी मोठ्या प्रमाणात खर्च येतो असं म्हणत होते आतापर्यंत, पण इथून पुढे तो खर्च तितका येत नाही. आधीच्या काळात इंटरनेट महाग होतं, सायंटिस्ट लोक तितके अवेलेबल नसायचे, त्याच्यामुळे त्याच्यावरती जास्त रिसर्च आणि डेव्हलपमेंट झाली नव्हती. पण अलीकडच्या काळामध्ये जेव्हापासून इंटरनेट स्वस्त झालंय, डेटा सायंटिस्ट ह्या डेटावरती काम करतायत, तेव्हापासून खूप सारे मॉडेल असे तयार झालेत की जे तुम्हाला सॅटेलाईट फार्म मॉनिटरिंग खूप कमी किमतीमध्ये अवेलेबल करून देऊ शकतं. पण हे सगळं करण्यासाठी म्हणजे जे सॅटेलाईटमधून जे इमेजेस येतात त्यांच्या प्रक्रियेसाठी आणि त्यांच्या विश्लेषणासाठी आपल्याला टेक्नॉलॉजीची आणि तज्ज्ञांची गरज ही असतेच. म्हणूनच ह्या टेक्नॉलॉजीला थोडीशी जास्त किंमत आपल्याला मोजावी लागते. दुसरं, शेतीचं ज्ञान. सॅटेलाईट टेक्नॉलॉजी केवळ माहिती पुरवतं, ते शेतीचं ज्ञान घेऊन तुमच्यापर्यंत येत नाही. म्हणून फक्त सॅटेलाईट यंत्राचा डेटाचा योग्य वापर करण्यासाठी शेतकऱ्यांना पारंपरिक शेतीचं ज्ञान सुद्धा तितकंच आवश्यक असतं. नेक्स्ट एक मुद्दा आहे तो येतो म्हणजे डिजिटलायझेशन. आजपर्यंत शेतकऱ्यांना किंवा ग्रामीण भागामध्ये इंटरनेट किंवा स्मार्टफोन सारख्या सुविधा तितक्या उपलब्ध नव्हत्या, पण अलीकडचा काळ बदललाय. सगळ्यात जास्त इंटरनेट वरती ग्रामीण भागातला युजर असतो. त्यामुळं मला असं नाही वाटत की टेक्नॉलॉजीपासून वंचित राहण्यासाठी रेंज किंवा मोबाईल किंवा स्मार्टफोन हे कारण आता आपण द्यायला पाहिजे. सॅटेलाईट टेक्नॉलॉजी कृषी क्षेत्रात क्रांती घडवून आणू शकते, पण या तंत्रज्ञानाचे फायदे घेण्यासाठी खर्च कमी करणं, शेतकऱ्यांना प्रशिक्षण देणं, एक डिजिटलायझेशन घडवून आणणं हे आवश्यक आहे. तर सॅटेलाईट टेक्नॉलॉजी ॲक्च्युअलमध्ये कशी काम करते ह्याच्याबद्दल मला तुम्हाला एक केस स्टडी द्यायला नक्की आवडेल. श्रीपाद भाऊ पाटील हे नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यातील पिंपळगाव येथील प्रगतीपर आणि दूरदृष्टी असणारे असे शेतकरी. पिढ्यानपिढ्या शेती करणाऱ्या कुटुंबात जन्मलेल्या श्रीपाद भाऊने पारंपरिक शेती पद्धतीत आधुनिक पद्धत आणि तंत्रज्ञानाचा वापर करून आपली शेती हसवण्याचा निर्णय घेतला. त्या त्यांच्या निर्णयाला सॅटेलाईट तंत्रज्ञान म्हणजे सॅटेलाईटची टेक्नॉलॉजी त्यांच्या शेतीचा चेहरा बदलण्यासाठी, त्यांचे उत्पादन वाढवण्यासाठी एक वरदान कसं बनलं ते नीट बघूया. तर झालं काय नेमकं श्रीपाद भाऊंच्या शेतात ते ऐका. पहिलं, शेतीच्या आरोग्यावर लक्ष. सॅटेलाईट इमेजेसचा वापर करून श्रीपाद भाऊ आपल्या शेतीच्या प्रत्येक इंचावरती लक्ष ठेवू शकले. तर या चित्रांवरून त्यांना त्यांच्या पिकाच्या आरोग्याबद्दल, जमिनीच्या ओलाव्याबद्दल, कोणत्या भागात कोणत्या समस्या आहेत याची माहिती मिळत गेली. त्यामुळे वेळीच ते त्या उपाययोजना करून पिकांचं नुकसान टाळू शकले. दुसरं, जलव्यवस्थापनात सुधारणा म्हणजे पाण्याचं योग्य नियोजन. सॅटेलाईट इमेजेसचा वापर करून श्रीपाद भाऊंनी त्यांच्या शेतीसाठी आवश्यक असलेल्या पाण्याचा अचूक प्रमाण ठरवता आलं पहिलं. त्यामुळे पाण्याचा वापर कमी होत गेला आणि पाण्याचा जो अपव्यय होत होता तो टाळण्यास मदत झाली. तिसरं, खतांच्या वापरात बचत. सॅटेलाईट इमेजेसचा वापर करून श्रीपाद भाऊ कोणत्या भागात किती आवश्यकता आहे खताची हे समजून घेऊ शकत होते. त्यामुळे फक्त आणि फक्त आवश्यक असलेल्या भागातच खत आणि पेस्टिसाइड्स, बाकी औषधं वापरत होते. त्याच्यामुळे डेफिनेटली त्यांना जो इनपुट्स म्हणजे औषधांचा खर्च होत होता तो कमी होत गेला. पुढचं सगळ्यात महत्वाचं ते म्हणजे उत्पादनात वाढ. सॅटेलाईट इमेजेसचा, सॅटेलाईट टेक्नॉलॉजीच्या वापरामुळे श्रीपाद भाऊंना सर्वोत्तम अशा शेती पद्धतींचा अवलंब करता आला. त्यामुळे त्यांच्या पिकाचं उत्पादन सुद्धा वाढलं आणि त्याच्यामुळे त्यांचं ओव्हरऑल उत्पन्न सुद्धा वाढलं. तर ही अशी आहे सॅटेलाईट टेक्नॉलॉजी. ह्याचा वापर जितका जास्तीत जास्त आपल्याला करून घेता येईल तितकं आपण निसर्गाच्या जास्त काळजी घेण्याच्या जवळ जाऊ शकतो. आज शेतीची अवस्था अशी आहे की आज शेतीला आपण एक लॉसचा बिझनेस म्हणून बघायला चालू केलं. हे तेव्हाच कंट्रोल होऊ शकतं जेव्हा आपण नवनवीन टेक्नॉलॉजी घेऊन शेतीमध्ये उतरू. सॅटेलाईट फार्म मॉनिटरिंग म्हणजे सॅटेलाईटच्या माध्यमातून शेतीची जी निगराणी करतो आपण ती खूप किफायतशीर आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला मिळणारे फायदे सुद्धा तितकेच किफायतशीर असणार आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं, हे शाश्वत आहे. असं नाही की हे आज आहे आणि उद्या नाही आहे. सॅटेलाइट्स आहेत, डेटा आहे, प्रोसेसिंग करणाऱ्या कंपनीज आहेत. फक्त गरज आहे ती तुमच्या एक अप्रोचची, तुम्हाला आतून होणाऱ्या इच्छेची. एकदा तुम्ही ठरवलात तर तुम्ही टेक्नॉलॉजी खूप कमी पैशांमध्ये आत्मसात करू शकता आणि तुमच्या शेतावरती व्यवस्थित निगराणी ठेवू शकता. तर मित्रांनो, विषय आवडला असेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारांपर्यंतही नक्की पोहोचवा. कसं आहे, तुमचं एक शेअर, तुमचं एक सबस्क्राईब आम्हाला खूप सारा बूस्ट मिळवून देत असतं. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. धन्यवाद.